नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. तुमचे जर ई-केवायसी करताना काही चुकले असेल किंवा अजून काही अडचणी येत असतील तर आता काळजी करण्याचे कारण नाही. राज्य सरकारने याबाबत एक मोठा निर्णय घेतला आहे. काय आहे हा निर्णय, तर चला पाहूया सविस्तर. लाडक्या बहिणींनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतेच एक ट्विट करून महत्त्वाची सूचना दिली आहे. तर ती सूचना काय आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई-केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई-केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. याचाच अर्थ ज्या महिलांचे ई-केवायसी चुकीचे झाले आहे किंवा ज्यांना अडचणी आल्या आहेत त्यांची माहिती अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष भेटून किंवा कागदपत्राची शहानिशा करून दुरुस्त करतील. याबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ज्या महिलांची ई-केवायसी अडकली आहे त्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या काही शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.